होते ते रिव्हॉल्वर बघितल्यावर कोणच थांबले नाही, पळायला लागले, येऊन सुद्धा देत नव्हते, असं झाले. ते ड्रायव्हरला रिव्हॉल्वर लावले.
आता ते गुन्हे दाखल शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी जे काही उपस्थित होते त्यांच्यावर एक पाच सहा जणांवरती चार पाच जणांवरती गुन्हा दाखल.
सगळे जेवढे लोक आहेत तेवढ्या सगळ्या शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करा आणि काय करायचं ते करा, आपण आमचा रस्ता करून द्या. माझी ठाम मागणी आहे.
बर.
एक अन दोन चार दोन लोकांवर कशासाठी गुन्हा? आमच्यावर गुन्हे दाखल करा, आम्हाला फाशी द्या.
शेतकऱ्यांच्या समस्येसाठी दहा पाच गाड्या मुरुम टाकला म्हणून तुम्ही आज एवढा महाराष्ट्रामध्ये विषय करून ठेवलेला आहे. आज कुर्डवाडी शहर असेल किंवा तालुक्यामध्ये शेकडो बेकायदेशीर धंदे चालू आहेत, त्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष कसं काय होत आहे?
अ, ग्रामपंचायतची ओव्हर क्वार्टर वगैरे सर्व रीतसर केलं असताना सुद्धा जर तुम्ही रविवार असताना जर तुम्हाला तुम्ही पैसे कमवण्याच्या उद्देशानं जर इथं येऊन यांच्यावर दमदाटी करत असाल तर या सर्व शेतकऱ्यावर पण गुन्हे दाखल करायला पाहिजेत ना.
हा हा. हम्म हम्म.
अवेलेबलच नव्हते व्हिडिओ काढण्यासाठी कोण.
बर.
होती ते बी पळून गेली ना.
आले की डायरेक्ट तिथनं असं रिव्हॉल्व घेऊनच पळत आल्यावर काय करायचं?
त्यावेळेस किती लोक होते?
त्याला त्याला रविवारी आले ती, ते आमच्यासाठी रविवारी येऊन एक उतारा दिला असता का शेतकऱ्याला?
हा
सात बारा आमचं नल्लय बाबा दिला नसता दिला ना.
हा.
इथं पैसे खायासाठी त्यांनी पैसे मिळवायचं, गोलमाल करायचं, कारवाईचं फारसं करायचा आणि चार पैसे घेऊन माघारी जायचं, ही त्यांचा मेन उद्देश होता.
खरं तर मी खरं तर मी आता काही वेळापूर्वी जे माढ्याचे तहसीलदार आहेत, अं, भोसलेच आहेत ना त्यांचं नाव? हा.
मी अतुल खुपसे यांच्याविषयी बोलतो, ते आमचे सहकारी मित्रच आहेत, परंतु अतुल खुपसे
बर. तुम्ही या इकडे, तुम्ही या इकडे, या इकडे. काय म्हणताय?
हे मोठे मोठे हवे होते ते, त्याला मुरुम कुठनं येतं त्याची कधी चौकशी अधिकाऱ्यांनी केली का?
हा. बर.
आणि ही शेतकऱ्याचा रस्ता पानंद रस्ता, आम्ही आमचंच रान आमच्याच रानातलं मुरुम आम्ही जर करत असलो,
करून तुम्ही कागदपत्र तिथं आणून जमा करणे म्हणले.
हा, म्हणजे हे हे म्हणजे ह्याला काय व्हॅल्युएबल नाही.
ह्याला काय व्हॅल्यू दिलेली नाही. काय
म्हणजे ज्यांच्या हातात हॉकी स्टिक होती किंवा लाकूड होतं, लाकूड ते ते नागरिक होते का तलाठी होते?
तलाठी होते ते, स्वतः तलाठी होते, आमच्याकडे व्हिडिओ आहे ते. तला
कुठल्या अधिकाऱ्याने असं अतुल खुपसे म्हणतायत की बाबा यांच्यावरती गुन्हे दाखल करायला पाहिजे? त्यांनी इथली परिस्थिती बघितली का? आज इथं महाराष्ट्रामध्ये आपल्या तालुक्यामध्ये आपल्या भागामध्ये शेकडो अवैध व्यवसाय चालू आहेत, त्याविषयी अतुल खुपसेंना दिसत नाही का? म्हणजे ज्या ठिकाणी
अ, जे कृष्णा वंते यांचे जे कोण बॉडीगार्ड होते त्यांनी डायरेक्ट रिव्हॉल्वर लावली शेतकऱ्यांच्या. परत
रस्ता आमच्यासाठीच, आमच्याच शेतातनं उचलतोय.
बर.
गावातल्या चार दोन लोकांनी काहीतरी स्थानिक राजकारणासाठी केले की मीडियावाल्यांनी सगळं क- उचलून आम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात ठेव पकडलंय. तुम्ही आमच्या रस्त्याला येऊन बघा म्हणावं, एक सुद्धा मीडियावाला आजपर्यंत पोचला नाही तर तुम्ही पहिल्यांदा आला इथं आमच्यापाशी. दुनियाची परिस्थिती खराब आहे, शाळेतली.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापूर जिल्ह्यातील करमाळ्याचा पोलीस अधीक्षक अंजना कृष्णा यांना फोनद्वारे बोलण्याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. यानंतर नेहमी कायद्यांवर बोट ठेवणारे अजितदादांनी यावेळी मात्र कार्यकर्त्यांना वाचवण्याच्या नादात एका I P S अधिकाऱ्यांना दमदाटी केल्याचा आरोप विरोधकांकडून होत आहे. मात्र याच अनुषंगाने मी आज ज्या गावामधील ही घटना घडली आहे त्याच गावात आणि त्या ठिकाणाहून म्हणजे ज्या ठिकाणी पोलीस अधिकारी आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जो संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे तेच ठिकाण मी आहे आणि त्या ठिकाणी मी सध्या उभा आहे. दुसरं असं की ज्या मुरमासाठी एवढं प्रकरण चर्चेत आलेले आहे, आता अजित पवार त्या ठिकाणी किती मुरुस किती मुरुम उत्खनन करण्यात आलं आणि ते कशासाठी करण्यात आलं तेही आपण दाखवणार आहोत आणि त्यावेळी नेमकं घडलं काय आणि इथे उपस्थित असलेल्या लोकांकडून आपण ते माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता माझ्यासोबत ज्या स्थानिक नागरिक आहेत कुर्डू या गावातील, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण नाव काय आपलं?
पोपट ओरमडे.
बर, किती वर्षापासून तुम्ही या गावात आहे?
हे वीस वर्ष झाले.
बर, काय घडलं ते नेमकं परवा दिवशी?
परवा दिवशी काय ते साहेब आले, साहेब होते मोठे मोठे, ते त्यांनी सांगितलं हो ब भरू नका इथला.
कोण होते? बर, हा हा हा
हो हे ते टंटा केला गावातल्या पोटऱ्या संगट.
हा, कशासाठी काय झालंय प्रकरण सगळं?
हो हे रस रस्त्याच्या मुरुम उचलत होती रस्त्याला टाकायला.
बर, रस्त्याला टाकायला. हे रस्ता कुठल्या रस्त्याचा टाकायचा होता?
हे कोरड कोरडू गावात जायला.
म्हणजे गावात जाण्यासाठी रस्ता टाकणार होता, मग त्यासाठी मग हे.
हां हा.
बर, आपलं नाव काय?
भारत कापरे सर.
काय नेमकं प्रकरण घडलं हे, कशासाठी आणि काय घडलं नेमकं? आता ते व्हिडिओ चर्चेत येतोय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याची दुसरी बाजू समजून घेण्यासाठी आलोय.
ही सर्वसामान्य हां
काय आहे नेमकं?
सर्वसामान्य शेतकरी जे आहेत त्यांचा जाण्या येण्याचा प्रश्न, शाळकरी मुले असतील, त्यानंतर मुलं असतील, त्यानंतर आपला हा डांबरी रस्ता जवळ असताना सुद्धा या रस्त्याला जाण्यासाठी लोकांना मधून रस्ता नाही आणि हा कुर्डू आंबाड जुना शिराळ रस्ता जो आहे या रस्त्यावर विद्यार्थी असतील, पालक असतील, दूधवाले असतील, या सर्वांचा प्रश्न असा होता की हा रस्ता झाला पाहिजे. आणि हा रस्ता करत असताना ते अधिकारी लोक असतील, कोण कृष्णा असेल, कोण तहसीलदार असतील, परत प्रांत असतील, यांनी इथं येऊन दमदाटी केली शेतकऱ्यांवरती.
बर,
आणि जे कृष्णा होते यांचे जे कोण बॉडीगार्ड होते त्यांनी डायरेक्ट रिव्हॉल्वर लावली शेतकऱ्यांच्या, परत ड्रायव्हरच्या.
म्हणजे कृष्णा म्हणजे अंजना कृष्णा जे उपअधीक्षक आहेत त्यांच्या ड्रायव्हरनी किंवा कोणी?
हां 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 नाही नाही त्यांचा पी ए म्हणा किंवा बॉडीगार्ड म्हणा, त्यांनी डायरेक्ट रिव्हॉल्वर लावली शेतकऱ्याच्या आणि त्या ड्रायव्हरच्या डोक्याला.
हा, कशामुळे त्यांनी काय बोलले होते का?
काय ना आले डायरेक्ट गाडी उभा केली आणि पळत आले.
हा
जणू काय आता हे म्हणजे एखाद्याला पकडापकडीचं कसं काय असतंय तशा पद्धतीनं.
हा बर,
आणि मग हां आणि मग आणि मग शेतकरी त्यावेळेस शेतकरी थोडे होते, शेतकरी सुद्धा घाबरून गेले, बाबा हा नवीनच नाही का, त्यांच्यासाठी हा प्रकार नवीनच होता आणि त्याच्यामुळे शेतकरी घाबरल्यामुळं थरथर कापायला लागले काही जण तर.
हा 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 हा,
आणि मग त्यानंतर बाबा
मग त्या व्हिडिओमध्ये पिस्तूल लावलेलं ते ते कुठे दिसून आलं नाही का? दिसून आलं नाही ते?
नाही नाही पिस्तूल म्हणजे काय शूटिंग करणार नाही लगेच कोण, कारण इथं जे काम चालू होतं ते काय व्हिडिओ शूटिंगचा त्याच्या अंडर नव्हतं आणि त्याच्यामुळे त्यांनी काय केलं की बाबा आलं, गाडी उभा केली आणि डायरेक्ट पळतच सुटले.
हा हा हां हां
जणू काय आता हे आरोपीच आहेत किंवा ह्यांना धरायला आलोय आपण, अशा पद्धतीने तिथून पळत सुटले. आणि मग इथं शेतकरी थोडेफार जमा होते, परत गाड्या होत्या, परत जेसीबी वगैरे काय उत्खनन करणारे असे लोक जे होते, परत आपले मेंबर होते, यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सर्व काम चालू होतं.
हां हे जे रस्ता जे होतं, रस्ता जे तुम्ही ते कुठला रस्ता आहे नेमका आणि किती किलोमीटरचा रस्ता आहे?
हा जो रस्ता आहे ते कुर्डू शहरा रस्त्याचं काम चालू होतं.
हां
या जे रीतसर वर्क ऑर्डर आहे ते आमच्यापाशी आहे, एस्टिमेट वगैरे आहे, शासन जी आर आहे.
हां
पांधन रस्त्याला मुरुम टाकायला कुठलीही अडचण नाही.
बरं, म्हणजे रॉयल्टी वगैरे, रॉयल्टी काढायचा असं काहीतरी नियम वगैरे आहे त्याचं काय?
हे जे काम झालं आहे बिलातून रॉयल्टी कट होते आणि पंचायत समितीमार्फत जिल्हा परिषद मार्फत हे रॉयल्टी रीतसर तहसील ऑफिसला जाते.
हां
हे कामाचे वर्क ऑर्डर आहे.
दाखवा जरा हे. हां
हेच चालू असताना येऊन डायरेक्ट त्यांनी बंद केलं, ॲक्शन म्हणजे ॲक्शन घेतली, बंद करा म्हणले. त्यांना दाखवलं आम्ही सहज तर वर्क ऑर्डर आहे, कामच चालू आहे. काही नाही तर डायरेक्ट रिव्हॉल्वर लाव. त्याला एक तलाठी द्वारे त्याने त्याने तर हॉकी स्टिक आणलेली, हॉकी स्टिकनीच शेतकऱ्यांना हे करायला.
नाही, अशी देखील चर्चा आहे की ज्यांच्या हातात हॉकी स्टिक होती किंवा लाकूड होतं, लाकूड ते ते नागरिक होते का तलाठी होते?
तलाठी होते ते स्वतः तलाठी होते, आमच्याकडे व्हिडिओ आहे ते तलाट्यांनीच आधी शेतकऱ्यांवर
तलाठी जर असं मग लाकूड असं घेण्याचा प्रकार जर घडला तर मग शेतकऱ्यांना कुठे तर दमदाटी मग त्यांच्याकडून झाला का तुम्ही त्यांना दमदाटी केलाय?
तलाट्यांनी वगैरे द दमदाटी केली शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांनी काही सुद्धा केलं नाही, जवळ सुद्धा येऊन देत नव्हते, रिव्हॉल्वर दाखवले होते शेतकऱ्यांना, रिव्हॉल्वर दाखवले होते.
हां, शेतकरी रिव्हॉल्वर दाखवलं होतं,
शेतकरी सगळे भयभीत आले, कोणाला सुद्धा येत नाही.
मग तो व्हिडिओ कुठे आधी आला नाही ते रिव्हॉल्वरचा?
दोन तीन शेतकरी होते ते रिव्हॉल्वर बघितल्यावर कोणच थांबले नाही, पळायला लागले, येऊन सुद्धा देत नव्हते, असं झाले. ते ड्रायव्हरला रिव्हॉल्वर लावले, जे शिवाल्याला शिवी देऊन करून मारहाण करायला लागले तलाठी ते.
बर,
हां.
मग आता काय ते आता व्हिडिओ चर्चेत आलाय आता इकडे या. काय नाव काय आपलं?
गणेश कापरे.
काय ह्याचे नेमकं व्हिडिओ आता तो चर्चेत आलाय तर कशा पद्धतीनं?
आता साहेब व्हिडिओ चर्चेत आलेला आहे.
हां
आता हे जवळजवळ आठ वर्ष झालं काम पेंडिंग आहे.
बर, या रस्त्याचं.
रस्त्याला अक्षरशः चिखलामध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांना जाता येत नाही. आमच्या स- प्रत्येक शेतकऱ्याचा दुधाचा धंदा आहे. आता दूध वाढायचं म्हटलं, सकाळी बाहेर निघायचं म्हटलं चिखलातनं जाता येत नाही, संध्याकाळी जायचं म्हटलं चिखलातनं जाता येत नाही. मग आम्ही आमच्या व्यथा मांडायच्या कोणाकडे? आता ही दादांनी फोन केला, अधिकाऱ्यांना बोलले, ठीक आहे, रस्त्याचं काय?
हां हां
म्हणजे विरोधकांनी पण रस्ता अडवायचा, सत्ताधारी करते त्यांना करूच द्यायचा नाही, मग रस्ता व्हायचा कधी? आणि दादा बोलले, दादांना आम्ही रीतसर सांगितलं की वर्क ऑर्डर आहे, सगळ्या कामाचं टेंडर निघालेलं आहे.
हां
रीतसर त्यांना आणि जे जे अधिकारी आले होते त्यांना सगळं आम्ही डॉक्युमेंट दाखवलं.
काय म्हणणं आलं मग अधिकाऱ्यांना तुम्ही दाखवल्यानंतर त्या अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आलं?
आता त्यांनी तर उडवाउडवीच भाषा चालू केली.
हां,
तहसीलदार म्हणले मी आदेश दिले नाहीत.
मग हे हे कागदपत्र जे आहे हे त्याची वर्क ऑर्डरची दिसते की सगळं हे?
हो, सगळं दाखवलं होतं,
हो, झालेलं आहे. चार लाख बेचाळीस हजार एकशे एकतीस त्याची वर्क ऑर्डर आहे.
सगळं सगळं डॉक्युमेंट त्यांना इथं ऑन the spot सगळे दाखवले होते.
किती रस्त्याचं आहे हे?
दोन
किती रस्त्याचं आहे?
दोन रस्ते.
दोन रस्त्यात आहे.
दोन रस्त्याचं. पण ह्या ह्याच दोन रस्त्याला मुरुम जात होता का?
हा आहे दोन रस्त्याला म्हणून नाही ना, हाच दोन रस्त्याला कुर्डू शहरा रस्त्याला नाव आहे ना वर्क ऑर्डर.
का दुसरीकडे जात होता कुठं? बर, मग ते ते दा- अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आलं?
अधिकाऱ्यांच्या ओढवडीच उत्तर द्यायचे आले, ते आम्हाला काय माहीत नाही म्हणले. डायरेक्ट त्यांनी ॲक्शनच घ्यायला चालू केले.
बर,
कागद आम्ही गुन्हा दाखल करणार, गुन्हा दाखल करून तुम्ही कागदपत्र तिथं आणून जमा करणे म्हणले.
हां, म्हणजे हे हे म्हणजे ह्याला काय व्हॅल्युएबल नाही.
ह्याला काय व्हॅल्यू दिलेली नाही, काय नाही, बघितलं सुद्धा नाही, ह्याला बघितलं सुद्धा नाही.
हां, बघितलं नाही. बर.
काम आहे, काम सुरू कर करण्यापूर्वीचे बी व्हिडिओ आम्ही दाखवले काय परिस्थिती आहे, तरी ते आम्हाला काय माहीत नाही म्हणले.
हम्म हम्म.
डायरेक्ट उडवडीची उत्तर देऊन हे करा, गुन्हा दाखल करून हे करायला लागलो.
मला असं गावकऱ्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की अनेक ठिकाणी आता असे बेसुमार मुरुम उत्खनन चालू आहे, मग त्या ठिकाणी कधी पोचते ना पोचते, मग काय वाटतं एकंदरीत आता?
अहो, हे मोठे मोठे हवे होते ते, त्याला काय
थांबा थांबा, या या इकडे इकडे तुम्ही या इकडे, तुम्ही या इकडे, या इकडे.
पुढे.
हे मोठे मोठे हवे होते ते, त्याला मुरुम कुठनं येतं त्याची कधी चौकशी अधिकाऱ्यांनी केली का?
काय म्हणताय? हा, बर,
आणि ही शेतकऱ्याचा रस्ता, पानंद रस्ता, आम्ही आमचंच रान आमच्याच रानातलं मुरुम आम्ही जर करत असलो तर आम्हाला जर आरोपी ठरवत असलं तर चाललंय काय प्रशासनाचं?
हा हा हा,
रस्ता आमच्यासाठीच, आमचंच शेतातनं उचलतोय.
बर.
गावातल्या चार दोन लोकांनी काहीतरी स्थानिक राजकारणासाठी केले की मीडियावाल्यांनी सगळं क- उचलून आम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात ठेव पकडलंय. तुम्ही आमच्या रस्त्याला येऊन बघा म्हणावं, एक सुद्धा मीडियावाला आजपर्यंत पोचला नाही तर तुम्ही पहिल्यांदा आला इथं आमच्यापाशी. दुनियाची परिस्थिती खराब आहे, शाळेतली लेकरांनी जाता येत नाही. आम्ही दूध घेऊन जातोय, आमचे किती एक बारक लेकराचा हात मारला पडून शाळा शाळा जाताना.
मग इथे जिल्हा
आमच्या परिस्थिती आमची व्यथा जो कोण ऐकायला तयार नाही. हे वरच्यावरच ह्यांचं चाललंय सगळं. काय म्हणजे आम्हाला काय व्हॅल्यू आहे का नाही शेतकऱ्यांना?
जिल्हा परिषद जिल्हा परिषद सदस्य वगैरे कोण इकडे लक्ष देतात का नाही काय?
कुणी त्याच ग्रामपंचायतच्या आणि आम्ही लोकवर्गणीतनं चार पैसे जमवून आमच्यातलाच मुरुम काढून आमचा रस्ता आम्ही बनवतोय.
हा, बर, हे जमीन कुणाची आहे?
ही कुठंच नेला नाही. हे आमचा आमच्या स्वतः जमिनी गेलेले आहे त्यात.
बर,
हो, मग आमच्याच रानातला उचलतोय आणि सगळे त्याचे लिगल प्रोसेस ग्रामपंचायत माध्यमातून त्यांचं ती पण आहे.
तुम्ही वैयक्तिक
आम्हाला आमचा रस्ता झाला पाहिजे. माझं एकच म्हणणं आहे, ही ह्यांना अधिकाऱ्यांना आम्हाला सगळ्यांवर काय गुन्हा दाखल करायचे होऊ द्या, आमचा रस्ता कोण करणार?
बर,
ह्या प्रशासनानं ह्या प्रश्नाचं आमचं उत्तर द्यायचं आणि आमचा रस्ताच करून द्यायचा.
तुम्ही त्यावेळेस बोलला नाही का मग जे अधिकारी आलते?
ऐकूनच नाही त्यांनी डायरेक्ट ताणायला लागले. आम्ही भिवून पळ पळून गेलो. पुन्हा माणसा गोळा झाला. अरे मी पहिले स्टार्टला आलतो इथं.
बर,
हो, त्यांनी ती हातात तसले घेऊन तलाठी ती रिव्हॉल्वर आमक आम्हा.
हे अधिकाऱ्यांना शोभतं का? म्हणजे कुठेतरी आले तलाठी नावाचे शासकीय अधिकारी आहेत आणि त्यांनी त्यांनी कुठेतरी मग हे लाठी घेऊन ये.
अहो कशाचा अधिकारी, कसा अधिकारी म्हणायचं सांगा ना ह्यांना. अहो साधा उतारा ह्या तलाट्याला रविवारी आले ती, ते आमच्यासाठी रविवारी येऊन एक उतारा दिला असता का शेतकऱ्याला?
हा
सात बारा आमचं नल्लय बाबा दिला नसता दिला ना.
हा
इथं पैसे खायासाठी त्यांनी पैसे मिळवायचं, गोलमाल करायचं, कारवाईचं फारसं करायचा आणि चार पैसे घेऊन माघारी जायचं, ही त्यांचा मेन उद्देश होता.
हा. खरं तर मी खरं तर मी आता काही वेळापूर्वी जे माढ्याचे तहसीलदार आहेत अं, भोसलेच आहेत ना त्यांचं नाव? हा, त्यांच्याला मी त्यांच्याशी फोनवरती चर्चा केली, ह्या प्रकार नेमकं काय प्रकरण आहे, त्यांच्यावर आम्हाला या संदर्भात आम्हाला माहिती द्या असं आम्ही त्यांना विनंती देखील करण्यात आली होती. पण त्यांनी मी बाईट देऊ शकत नाही आहेत मी तुम्हाला असे देखील आम्हाला त्यांनी सांगितलं. मग हे खरं नेमकं कुणाचं, शेतकऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं की अन्य कुणाचं, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. का काय वाला परत मग?
आमचा शेत आमचा रस्ता करून दिला पाहिजे आणि ह्यांना काय आम्हाला काय बाकीच माहित नाही, आम्हाला त्या रस्त्याने जाता येता नाही.
बरं ठीक आहे, आता हे वर्क ऑर्डर झालं, मग तुम्ही स्वखर्चानं करत होता ते
हम्म ह्यातने आम्ही काय वर्गणी जमवली चार माणसांनी आणि ग्रामपंचायतचा आधार घेतला आणि आमच्या रस्त्यात अतिशय वाईट परिस्थिती होती, आम्हाला रस्ता गरजेचाच होता.
हा हा बर हा,
आजूबाजूला शेतकरी संमती बी घेतली आम्ही.
सगळ्या लोकांचे सगळे तयार झाले, मुरुम आमच्यातनच होत.
पण लोकवस्ती किती आहे मला ते सांगा.
हा हजार दीड वाजता जे हा मेन रस्ता आहे आमच्या वार्डातला.
एक नंबर वार्डातला रस्ता आहे, साधारण एक हजार ते दीड हजार मतदान आहे इथलं.
हा
त्या हिशोबाने लोकसंख्या असेल दोन अडीच हजार.
हम्म हम्म हो नाही ना, एवढाच एकच पर्याय आहे आमच्याकडे.
बर, मग तेवढ्यासाठी रस्ताच नाहीये मग कुठल्या गावासाठी. बर,
आणि बारीक पाऊस लागलेला दुनियाच्या अपदाशी बारक्या लेकरांची आम्हाला दूध घेऊन जायची, पोती आणायची.
खरं तर आता ते एक व्हिडिओने मी देखील पाहिला, लहान मुलांचा स्वातंत्र्य मिळायला देखील, भारताला स्वातंत्र्य मिळालं पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर वर्ष झालेत, पण ह्या लोकांना रस्त्यात मिळाले ते देखील त्यांनी एक भाषणातून एक क्लिप आहे ते देखील आपण दाखवणारच आहोत आज. लहान लहान मुलांना देखील आता त्या रस्त्याची व्यथा मांडली होती.
अहो रस्त्याची एवढी गरज आहे आम्हाला, आम्हाला काय त्रास होतोय ही ह्या लोकांना एसीत बसून ह्यांना ह्या अधिकाऱ्यांना काय माहिती आहे, त्याने आमचा रस्ता पहिला बघायला पाहिजे होता, मुरुम कुठं टाकतोय कुठनं काय, त्यांना काय देणं घेणं नाही ह्याचं.
हा
आम्ही म्हणलो होतो चला आमचा रस्ता बघा आधी, परिस्थिती बघा नेमकी काय.
हा, म्हणजे वैयक्तिक कामासाठी तर मुरुम घेऊन जात नव्हता तुम्ही वैयक्तिक कुणाच्या?
नाही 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 एक बिलकुल सुद्धा नाही, बिलकुल नाही.
हा,
वैयक्तिक ह्यात कोणाचंच काम नव्हतं, सार्वजनिक रस्ता.
काय वाटतं मग आता हे तो शेतकऱ्यांचेच आता असे होत आहेत रस्त्या प्रश्न,
आता शेतकऱ्याचा वालीच राहिला ना ना असे हे अधिकारी जर असे शेतकऱ्यांना रिव्हॉल्वर लावत असले, इतका मोठा ते हा ती ही घेऊन ताणत असली, मग शेतकऱ्याचा कोण आहे?
मग ते कुठे व्हिडिओ व्हिडिओत कुठे आलं नाही की रिव्हॉल्वर दाखवलेलं?
सुरुवातीचा सुरू आल्या आल्या त्याने ऍक्शन घेतलेली, त्यावेळेस हित माणसं नव्हती ना, चार दोन होती ते ती बी पळाली ना ह्यांची हे ऍक्शन बघून, थांबलंच नाही कोण.
व्हिडिओ काढायला कोण थांबलंच नाही ना सुरुवातीला आले आले, अवेलेबलच नव्हते व्हिडिओ काढण्यासाठी कोण.
हा, काय म्हणताय? हा बर,
होती ती बी पळून गेली ना.
आले की डायरेक्ट तिथनं असं रिव्हॉल्व घेऊनच पळत आल्यावर काय करायचं?
त्यावेळेस किती लोक होती साधारणपणे?
दोन चार जण जे जेसीबीवाला मट अगर मशीनवाला एक एक
चार चार
हा,
दोन ते चार जण लय झाले.
दोन शेतकरी होते.
परत नंतर किती शेतकरी आले सगळे?
नंतर काय आपले वार्डातले सर्व सर्वच गावातले सर्वच जमा झाले, परत सरपंच उपसरपंच.
बर, त्यावेळेस काय म्हणणं आलं मग, त्यावेळेस अधिकारी काय म्हणले मग?
अधिकारी लोकांची भूमिका होती की रस्ता पूर्णपणे बंद पाडणे आणि जे इथं जमलेले आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करणे.
बर, हा, बर ठीक आहे. याच्या आता तुम्ही हे जेवढं मुरमाचं एवढं झालेलं आहे, उत्खनन झालेलं आहे, हे शेतकऱ्यांनी काढलंय का इतर ठिकाणी आणून कोणी घेऊन गेलेत मुरुम?
नाही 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 शेतकऱ्या शेतकऱ्यासाठी
नाही नाही हा शेतकरी आणि शेतकऱ्यांनी वैयक्तिक काढलेला नाही.
हा
हा शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, पहिल्यांदा लोकवर्गणी केली, जिथं अडचणी येते ते खड्डे बुजून घेतले, जेणेकरून बाबा थोडं तरी आपल्याला आधार मिळेल जाण्या येण्यासाठी.
हा हा हा
म्हणून ती शेतकरी काय करत होते बाबा लोकवर्गणी करायची, विद्यार्थ्याची गैरसोय होणे, दूधवाल्यांची गैरसोय होणे, आणि त्याच्यासाठी त्यांनी लोकवर्गणीतून हा रस्ता खड्डे बुजून थोडा तात्पुरत्या स्वरूपात केलेला होता.
हम्म बर
मग हे ग्रामपंचायतची ओव्हर क्वार्टर वगैरे सर्व रीतसर केलं असताना सुद्धा जर तुम्ही रविवार असताना जर तुम्हाला तुम्ही पैसे कमवण्याच्या उद्देशानं जर इथं येऊन यांच्यावर दमदाटी करत असाल तर या सर्व शेतकऱ्यावर पण गुन्हे दाखल करायला पाहिजेत ना.
हा हा हम्म हम्म
ओनली फक्त मेंबर लोक असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा ग्रामपंचायत असतील यांच्यावर नाही गुन्हे दाखल करायचे, सर्व शेतकऱ्यावरती गुन्हे दाखल करू द्या.
बर,
मग त्यांनी
कुठे तर राजकीय दबावपोटी हे झालं असं वाटतंय. हा, काय म्हणताय?
शंभर टक्के शंभर टक्के.
शंभर टक्के शंभर टक्के स्थानिक राजकारण गावातल्या लोकांनी काड्या करून ही सगळा फारस बनवला आणि आमच्या आम्हाला आमच्या रस्त्याच्या मुळावर ही सगळी उठली लोक.
हा,
आम्हाला आम्हाला काय बाकीचं देणं घेणं, आमचा रस्ता प्रशासन करूनच दिला पाहिजे आम्हाला.
खरं तर आता हे ह्याच्यामध्ये आता जनशक्ती जे संघटनेचे कोण पदाधिकारी आहेत अतुल खुपसे यांनी अजित पवार राजीनामा देखील मागणी केली आहे.
कसा बी द्यायचा आहे तसा द्या.
काय वाटतं एकंदरीत आता पाहता?
त्यांनी इथं आलेलेच नाही, तिथली परिस्थिती पाहिली नाही, इथं इथला मुरुम कुठून उचलला, कुठं टाकला, कुठल्या रस्त्याचं काम चालू आहे, कुठल्या रस्त्याची मंजुरी कशी आहे, इथल्या कुठल्या तहसीलदार साहेबाला कसं पत्र दिलं आम्ही, त्याची त्यांनी पाहणी केलेली नाही.
हा हा हम्म
त्यांनी इथं यावं, रस्त्याची परिस्थिती पाहावी. सगळ्या आमच्या शेतकऱ्याचं इथं काय अडचण आहे द्या, किती रस्त्याला खड्डे आहेत, शाळांच्या मुलांचं काय, दूधवाल्याची काय परिस्थिती आहे, शेतकऱ्याची काय दूध असेल, मग शेतातला काय माल विकायला न्यायचा असेल, कांद्याची गाडी असेल, मका असेल, जाताना किती त्रास होतोय, तिथे येऊन त्यांनी परिस्थिती पाहायला पाहिजे ना, इथे बघायला पाहिजे, त्या हिशोबाने त्यांनी द्यायला पाहिजे.
हम्म ते पण आता शेतकरी संघटनेच्या शेतकरी कुठेतरी संघ शेतकरी संघटनेच्या संघटनेचं झटणारी त्यांनी संस्था ही आहे
आहे ते, पण त्यांनी आमची परिस्थिती बघायला पाहिजे. आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून काम केलेलं आहे, आमच्याकडे ऑर्डर आहे. ग्रामपंचायतच्या सदस्यांनी काय कुठल्या ठेकेदाराला काम दिलेलं नाही, सर्व शेतकरी बांधव आहेत इथले, ती सगळी मिळून गावकरी मंडळी सगळी मिळून रस्त्याचं काम चालू केलेलं आहे. ग्रामपंचायत स्वतः इथं लक्ष देऊन, एकतर इथं मशीन वाहनाचा प्रॉब्लेम होता, येत नव्हते, आम्ही त्यांना सगळं लिगल प्रोसेस आहे असं दाखवलं
खरं आता आम्ही देखील पाहिला आता येताना रस्ता म्हणजे ज्या ठिकाणी गाड्या ते मुरुम टाकण्यात आला होता तो रस्ता आता कुठेतरी व्यवस्थित झाला असं दिसून आलं काही प्रमाणात. मग ते आता किती रस्ता आहे बरं?
नाही. पहिलं.
हा
पाऊस नसल्यामुळं आता रस्ता व्यवस्थित आहे आणि चिखल ही भरपूर हे होतं, पोरांना असं चाल चालताच येत नाही शाळेतल्या मुलाच नाही.
हा किती वर्षापासून आहे असं?
ही मी अंदाजे ह्याला खूप दिवस झाले, आम्ही चौथी पाचवीला असताना ह्या रस्ता झालता, त्याच्यावर परत कवा मोरम हे टाकलेलं नाही, काय नाही काय नाही.
हा, बर, आता का टाकताय ते बी तुम्ही टाकताय आणि ते त्याला देखील आता स्टॉप आले, थांबले.
हां, ते नको आहे रस्ता आम्हाला क्लिअर करून पाहिजे.
माझ्यासोबत आता काही काय आपलं नाव काय आणि नेमकं एक प्रकार घटना काय घडली होती?
नमस्कार, माझं नाव गणेश हनुमंत गोगे, मी आर पी I पक्षाचा पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख आहे. ज्या दिवशी हे प्रकरण घडलं त्या दिवशी दुर्दैवाने मी बाहेर होतो, त्याच्यामुळे या ठिकाणी येऊ शकलो नाही.
तर सांगण्याचा मुद्दा असा आहे, सर्वप्रथम मी अतुल खुपसे यांच्याविषयी बोलतो, ते आमचे सहकारी मित्रच आहेत. परंतु अतुल खुपसे यांनी अगोदर इथली सत्य परिस्थिती काय आहे ह्याची स संबंधित लोकांकडून माहिती घेणं आवश्यक होतं. आज रस्त्यावरती पाणी साठत असेल, खड्डे पडलेले असेल, लहान मुलांना जाता सुद्धा येत नसेल, सायकल सुद्धा तुम्ही त्या रस्त्याने चालवत घेऊन जाऊ शकत नाही, बाकीची वाहनं तिथून जाऊन घेऊ शकत नाही. आज शेकडो लोक या परिसरामध्ये राहतात. जर एवढ्या शेकडो लोकांच्या रोजच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठीचा जो रस्ता आहे तो एकमेव रस्ता असा आहे, त्याच्या पर्यायी रस्ता इथं उपलब्ध नाही. म्हणजे कुठल्याही परिस्थितीत काही जरी कशी जरी वेळ आली तरी त्याच रस्त्याने जाणं त्या लोकांना त्याच्याशिवाय पर्याय नाही. मग असं असताना जर ह्या गोरगरीब शेतकरी असतील, श्रीमंत शेतकरी कुणीही असेल, इथं माता भगिनी आहेत, मुली शाळेला जाणार आहेत, त्यांना याच रस्त्याने जावं लागते. त्या रस्त्याने तुम्ही सायकल सुद्धा घेऊन जाऊ शकत नसेल आणि पाण्याचे खड्डे, पाणी पाणी एवढं साठतं की खड्डे पडलेले असते. मग गाडी घेऊन जाताना ती गाडी खड्ड्यात पडते, हातपाय मोडतात, ज जखमा होतात, दुखापत होतं. काय कुर्डू ग्रामपंचायतीचे आजपर्यंत ही म्हणजे सर्वात वाईट उदाहरण आहे. बऱ्याच ठिकाणी रस्त्याची खूप मोठी समस्या आहे. मला कोणावरती टीका करायची नाही, परंतु आज स्वातंत्र्य मिळून ऐंशी वर्षाच्या कालावधी झालेला आहे, परंतु एवढ्या मोठ्या कालावधीमध्ये देखील आपल्या जी काही बेसिक पायाभूत सुविधा आहेत तर त्या सुविधा देखील ग्रामपंचायत जर निर्माण करू शकत नसेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि अतुल खुपसेसारखे अभ्यासू व्यक्तिमत्व, शेतकऱ्यांसाठी लढणारे व्यक्तिमत्व जर असं म्हणत असेल की इथल्या लोकांवरती गुन्हे दाखल करा, कुठल्या अधिकाऱ्याने असं अतुल खुपसे म्हणतायत की बाबा यांच्यावरती गुन्हे दाखल करायला पाहिजे, त्यांनी इथली परिस्थिती बघितली का? आज इथं महाराष्ट्रामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या भागामध्ये शेकडो अवैध व्यवसाय चालू आहेत, त्याविषयी अतुल खुपसेंना दिसत नाही का? म्हणजे ज्या ठिकाणी शेतकऱ्याचा प्रश्न आहे, जे शेतकऱ्याची समस्या आहे, रोजचा दैनंदिन जाण्या येण्याचा विषय आहे, त्या ठिकाणी जर शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतीने मिळून, ग्रामपंचायतीचं पत्र आहे, ग्रामपंचायतीचा ठराव आहे आणि त्या ग्रामपंचायतीच्या हद्दीतल्या एखाद्या भागातून जर थोडाफार मुरुम काढून जर ते जर रस्त्याची जर डागडुगी करण्याचं काम चालू असेल आणि त्या ठिकाणी अधिकारी येऊन जर या ठिकाणी जमलेल्या लोकांना रिव्हॉल्वर लावत असतील, धमकवण्याचा प्रयत्न करत असतील तर हे अत्यंत निंदनीय आहे आणि लोकशाहीला हे खरोखरीच मारक आहे. प्रशासनाचा हे जे काही दबाव तंत्र आहे खूपच आणि खूपच म्हणजे निंदनीय आहे, एवढं फक्त मी बोलतो. प्रशासनाने कारवाई करावी, परंतु सगळ्याच गोष्टी नियमाने होतात असं नसतं. हा ग्रामीण भाग आहे, लोक अशिक्षित आहेत, सगळेच लोक काही उच्च शिक्षित आहेत, त्यांना नियमाचं माहिती असे असतं असं काही नसतं. परंतु लोकांची एकच समस्या असते की आपल्या समस्येवरती समाधान निघालं पाहिजे. आपली जी आजची जी अडचण आहे ती कोणत्या ना कोणत्या माध्यमातून ती दूर झाली पाहिजे. मग यांना जे समजत होतं त्यांनी काय केलं, ग्रामपंचायतीचा ठराव घेतला की बाबा आमचा रस्ता पूर्ण खराब झालेला आहे, आम्ही तिथून येऊ जाऊ शकत नाही, तर ते मुरुम टाका. बऱ्याचशा लोकांनी त्या ठिकाणी वर्गणी दिलेली आहे, ते मुरुम उचलण्यासाठी जे काय खर्च येईल ती दिलेला आहे. आणि जर निधी कमी पडत असेल तर ग्रामपंचायत चे संबंधित पदाधिकारी ठामपणे या लोकांच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत. फक्त एवढंच वाटतं की ही बा ही बाब आज ह्या मुलांनी सांगितलं की आज मी लहान होतो तेव्हा ही रस्ता झालेला आहे, म्हणजे याला सरासरी दहा वर्षाचा कालावधी झाला, तेव्हापासून हा रस्ता झालेला नाही. मग या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या प्रशासनाने एवढं दुर्लक्ष का केलं याचा बी गावकऱ्यांनी संबंधितांनी विचार करावा. आता कुर्डू उजनी रस्त्याचा प्रश्न आहे, बऱ्याच ठिकाणी कुर्डू गावामध्ये ग्रामपंचायत हद्दीमध्ये रस्त्याचे प्रश्न आहेत, त्याच्यावरती किमान आता तरी तत्काळ पावले उचलून तिथली समस्या सोडवण्यात यावी. आणि अतुल
खरं तर आता जो जो काही व्हिडिओ व्हायरल झालाय, काय याच्या पाठीमागे का अर्धवट व्हिडिओ दाखवलाय का पूर्णपणे व्हिडिओ दाखवला, नेमकं काय आहे त्याच्यामध्ये?
हम्म कसं झालंय, हा व्हिडिओ जे दाखवलेला आहे ना तो व्हिडिओ आता व्हिडिओमध्ये जी दिसतंय ते सत्य आहे हे मान्य करण्याशिवाय कोणाला पर्याय नाही. परंतु व्हिडिओ काढण्या अगोदरची परिस्थिती पण इथल्या स्थानिकाकडून मीडिया कर्मचाऱ्यांनी घ्यावी आणि त्याच्यानंतर बातमी करावी असं वाटतं. आज ज्या वेळेस व्हिडिओ काढला गेला त्यावेळेस अजित पवारांशी बोलणं करतानाचा व्हिडिओ आहे, ते मॅडम कृष्णा मॅडम आहेत त्यांची ते काय त्यांच्याशी बोलतात त्याच्या त्या संदर्भातला व्हिडिओ आहे. परंतु अगोदर परिस्थिती काय होती, रस्त्याची कंडिशन काय होती अगोदरची, हे पण मीडियाने दाखवणं गरजेचं आहे. लोक कशी ये जात करत आहेत, मुली महिला भगिनी शेतकरी वर्ग दूध घेऊन जायचं आहे, शेतातला शेतीमाल रोज तरकारी माल आहे तो रोज मार्केटला न्यावा लागतो, ते कशी कसरत करत घेऊन जातात ह्याची पण परिस्थिती सत्य परिस्थिती मीडिया कर्मीनं दाखवणं गरजेचं होतं. इथली समस्या म्हणजे आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुर्डूसारख्या एवढ्या चांगल्या ग्रामपंचायतीचं नाव बदनाम करण्याचं जे षडयंत्र ठराविक लोकांनी रचलेलं आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला विनंती करतो, तुम्हाला जर कारवाई करायची असेल ना तर त्या ठिकाणी ज्या दिवशी जेवढे पण शेतकरी कोणी उपस्थित असतील त्या सगळ्यांवरती कारवाई करावा. त्या कारवाईला तोंड देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. आणि जर असं जर लोकांच्या समस्येसाठी काहीतरी काम चांगलं काम करत असताना जर असं जर प्रशासन येऊन जर दादागिरी आणि कायद्याची भाषा वापरून धाक दाखवून जर काही गोष्टी करत असेल तर याची निंदा करावी तेवढी कमीच आहे, एवढं मी बोलतो आणि प्रशासनाला विनंती करतो. आज ह्या शेतकऱ्यांच्या समस्येसाठी दहा पाच गाड्या मुरुम टाकला म्हणून तुम्ही आज एवढा महाराष्ट्रामध्ये विषय करून ठेवलेला आहे. आज कुर्डवाडी शहर असेल किंवा तालुक्यामध्ये शेकडो बेकायदेशीर धंदे चालू आहेत, त्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष कसं काय होत आहे त्या गोष्टी दिसत नाहीत का? खडी किरचल आहेत नाही त्या गोष्टी आहेत, मी काही जास्त बोलत नाही. अवैध व्यवसाय काय आहे ते प्रशासनाला माहीत आहे, ते हप्ते घेऊन चालू आहेत हे सगळ्याला माहिती आहे.
खरं तर आता आपण आता ते गुन्हे दाखल शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी जे काही उपस्थित होते त्यांच्यावर एक पाच सहा जणांवरती चार पाच जणांवरती गुन्हे दाखल.
सगळे जेवढे लोक आहेत तेवढ्या सगळ्या शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करा आणि काय करायचं ते करा, आपण आमचा रस्ता करून द्या, माझी ठाम मागणी आहे.
बर,
एक अन दोन चार दोन लोकांवर कशासाठी गुन्हा? आमच्यावर गुन्हा दाखल करा, आम्हाला फाशी द्या आम्ही जर काय चुकीचं केलं असलं तर, पण आमचा रस्ता करून द्यायचा. एक अन दोन अन चार माणसावर गुन्हा दाखल करायचे काय कारण नाही प्रशासनाचे.
खरं इथे उपस्थित असलेल्या जे काही नागरिक आहेत त्यांची आपण व्यथा जाणून घेतलेलाच आहोत. पण जो व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्या पाठीमागं नेमकं काय कारण आहे ते कारण ते मात्र कुठे दाखवण्यात आलं नाही, त्याच्या ह्यांच्या वेळात बोलण्यातून आपल्याला दिसून आलं आहे. एकीकडे आपण पाहिलं गेलं तर रस्त्यासाठी हेच गावकरी स्वतः पैसे देऊन हे रस्ता कुठेतरी त्यांनी तयार करण्याच्या अनुषंगाने दिसू करण्यात आहेत, त्याला देखील विरोध देखील जाणवत देखील जाणवत आहे.
पाहूया आता तरी ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत ते आता ते इथं उपस्थित नाही आहेत, त्यांची देखील आपण बाजू घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रशासनाची देखील आपण याची बाजू घेण्याचा देखील प्रयत्न करू, त्यांच्या देखील नेमकं कार्य काय आहे ते प्रशासन देखील सांगण्याचा देखील त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कॅमेरामन अक्षय सह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, कुर्डू, कुर्डुवाडी.